नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज गणितातील अतिमहत्वाचा प्रश्न तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. या प्रश्नाला अतिमहत्वाचं का म्हणायचं मित्रांनो? हा प्रश्न मुलं पर्यायानुसार सोडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु खूप वेळ मुलांचा वाया जातो आणि उत्तर सुद्धा कधी कधी येत नाही. मित्रांनो, प्रश्न समजून घेऊया. दोन मोठ्या माणसाच्या वयाचा गुणाकार 945 वर्ष आहे. त्यांच्या वयांची बेरीज किती वर्ष आहे? पर्याय दिलेले आहेत चार मित्रांनो. असाच प्रश्न मित्रांनो, दोन मोठ्या संख्यांचा गुणाकार दिलेला असतो आणि त्यांचे बेरीज विचारले जाते. मग हा प्रश्न कशा प्रकारे सोडवायचा? मुलं या ठिकाणी मित्रांनो पर्यायाचा वापर करतात, प्रत्येक पर्यायाची फोड करून पाहतात, कुणाचा गुणाकार 945 येतो पाहतात, पण ती पद्धत पूर्णतः मुलांची वेळ खाऊ आहे. मग हा प्रश्न सोडवायचा सोप्या पद्धतीने समजून घेऊया. प्रथम त्या व्यक्तींच्या वयाचा गुणाकार जेवढा दिला त्याच्या आधी मूळ अवयव पाडा, म्हणजे 945चे मूळ अवयव पाडायचे. आता मूळ अवयव पाडताना मित्रांनो, उभ्या पद्धतीने मूळ अवयव पाडताना मित्रांनो, डावीकडे जो अंक तुम्ही घेणार आहात तो मूळच घ्यायचा असतो, लक्षात ठेवा, तेव्हा तुमचं उत्तर चुकणार नाही, अचूक येणार आहे. आता कसोट्याचा वापर करा. एकक स्थानी 5 आहे मित्रांनो, पण 5 न भागूया. 5 मूळ संख्या आहे, 5 न 945 ला भागायचा आहे, 5 9 ला भागा, आडवा भागा, प्रत्येकाला यावा. 5 1 5, उरले 4, बारीक अक्षरात लिहा. 44 झाले, पंचाटे 40, उरले 4, 5 9 45, 189 झालं. आता कोणत्या संख्येने भागता येईल? कसोटी वापरा. 2 ने तर भाग जात नाही, 3 ने बघा. 1 आणि 8 9, 9 9 18, 3 ची कसोटी, अंकाची बेरीज 3 ने भाग जाणारी असावी. 18 आली, 3 ने भाग जातो, इथं 3 लिहा. 3 6 18, 3 त्रिक 9. आता कोणत्या भाग संख्येने भाग जाईल? पुन्हा 3 ने भाग जाईल मित्रांनो. 6 आणि 3 9 होतात ना, 3 न भागा, 3 2 6, 3 1 3. आता 21 आले मित्रांनो. आता कोणत्या संख्येने भाग जाईल? पुन्हा 3 न, 3 असा ते 21. बघा आता 7 आलं, 7 ला 7 न भागूया, मूळ संख्या 7 1 7. आता आपले मूळ अवयव पडलेले आहेत. मूळ अवयव उजवीकडे लिहून घ्या. बघा सर्व मूळ आले मित्रांनो. 5 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 7. आता तुम्हाला प्रश्न पडेल, उत्तर काढायचं आणि सरने मूळ अवयव काढले, आता यात कसं शोधायचं आहे? आता मित्रांनो दोन व्यक्ती आहेत ना, मग या आलेल्या संख्यातले असे दोन गट करायचे आहेत संख्यांचे, आणि आलेल्या गटाची बेरीज पर्यायात कुठे सापडते का? गुणाकार 945 येणार. कोणत्याही संख्येचे दोन गट करा तुम्ही, मग 3 संख्याचा एक गट करा, 2 संख्याचा एक गट करा, त्यांचा गुणाकार करा, 945 येणारच, ते चुकणार नाही. आता गट कुणाचा करायचा? मग यासाठी मुलांना थोडा वेळ इथे द्यावा लागेल ना, उत्तर अचूक पाहिजे ना तुम्हाला, तर मार्क घ्यायचे आहेत आपल्याला अचूक. मग पहिला गट जर मित्रांनो आपण समजा ह्या दोघाचा केला, समजून घ्या, 5 त्रिक 15, आपल्या डोक्यात लगेच मेंदूमध्ये आलं पाहिजे, अरे 5 त्रिक 15, दोन मोठ्या व्यक्ती आहेत. मोठ्या व्यक्ती म्हणलं की आपण लक्षात ठेवायचं 18 पेक्षा मोठं उत्तर आलं पाहिजे. बघा वय, कारण मोठ्या व्यक्ती आहेत ना, मग मतदार असा विचार करायचा 18 पेक्षा जास्त, मग एकाचं 15 होऊ शकत नाही. मग मित्रांनो असा विचार करा, एक अजून एक अंक वाढवा ह्या तिघाचा. 5 त्रिक 15, 15 त्रिक 45, एकाचं वय 45, दुसऱ्याचं वय 7 त्रिक 21 घेऊया. आता ह्या दोघांची बेरीज पर्यायात आहे का बघायचं. 5 आणि 1 6, 4 आणि 2 6, पर्यायात आहे का बघा. उत्तर येऊन उपयोग नाहीये, बेरीज पर्यायात आली पाहिजे. 66 कुठंच नाहीये, म्हणजे हा आपला गट चुकलेला आहे. आता आपल्याला दुसरा गट बघावा लागेल. हे मी डायरेक्ट उत्तर तुम्हाला सांगितलं असतं, पण तुम्हाला गट कसा पाडायचा हे कळावून माझा हा प्रयत्न आहे. नाही मी डायरेक्ट गट लावून तुम्हाला सांगितलं असतं, पण मला हे कळायचं करणं नाही माझं, तुम्हाला समजलं पाहिजे. आता दुसरा गट बघूया मित्रांनो. पहिला गट होत नाहीये, मग आता दुसरा गट बघूया. आता दुसरा गट कुणाचा पाडूया मित्रांनो? 5 आणि 7चा एक जोडी लावूया. 5 7 35 आणि राहिलेल्या तिघाची एक जोडी लावूया. 3 त्रिक 9, 9 त्रिक 27. दोन गट झाले का बघा. एका व्यक्तीचं वय 35, दुसऱ्या व्यक्तीचं वय 27. दोन्ही 18 पेक्षा मोठे आहेत, मोठी माणसं आहेत, यांची बेरीज करूया. 5 आणि 7 12, हातचाला 1, 1 आणि 3 4, 4 आणि 2 6. पर्यायात 62 आहे का? 54 68 62, पर्याय क्रमांक 3. ह्याला म्हणतात अचूक उत्तर. फेकणं महत्वाचं नाहीयेच मित्रांनो, फेकायचं नाहीये, पण अचूक उत्तर काढणं महत्वाचं. थोडा वेळ लागेल, पण अचूक येईल का नाही? आपला प्रश्न चुकण्यापेक्षा थोडा वेळ आपण दिलेला बरा ना, कारण आपण अचूकतेकडे जात आहोत. मित्रांनो, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली? प्रश्न मुलांना समजला का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि असे सोपे सोपे सोप्या पद्धती मित्रांनो आपल्या युट्यूबवर Vijaykumar Narwane Sir या चॅनलवर पहा आणि व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करत चला. दररोज एक प्रश्न मुलांसाठी मी समोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद मित्रांनो.